महाराष्ट्राला प्रगत, समृद्ध करण्यासाठी महायुती सरकार अहोरात्र काम करेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली. विकास आणि कल्याणकारक योजनांना कितीतरी अधिक पटीनं वेग देताना विदर्भ आणि मराठवाड्यातल्या भागांमध्ये उद्योग, रोजगार यासोबतच सिंचनाच्या सुविधा वाढवल्या, याचा पुनरुच्चार एकनाथ शिंदे यांनी केला. महायुती सरकारच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेत अधिक सुधारणा झाली, गुन्हे उघडकीला यायचं प्रमाण वाढलं आहे, असं सांगत महिला सुरक्षेबाबत सरकारनं हाती घेतलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी यावेळी दिली. आम्ही महाराष्ट्राला औद्योगिक क्षेत्रात पुन्हा प्रथम क्रमांकावर आणलं आहे. देशातील एकूण थेट परकीय गुंतवणुकीपैकी 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे, असं ते म्हणाले. तसंच राज्यात 2022 ते 24 या 2 वर्षात 2,44,000 कोटींची परकीय गुंतवणूक झाली असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्याचं काम जोमानं सुरू असून या योजनेला आम्ही गती दिल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. औषध खरेदीबाबतच्या तक्रारींची सरकारनं गंभीर दखल घेतली असून याबाबत कोणतेही गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही देखील शिंदे यांनी यावेळी दिली. दादरमधील इंदू मिलचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक 6 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचंही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.